कृष्ण हरी माऊली. आज धनत्रय एकादशी. तर धनत्रय एकादशी म्हणजे गौमातेची पूजा. गौमातेला कामधेनू असे म्हणतात. कामधेनू म्हणजे गाय. गाय ही पवित्र आहे. गाईच्या पोटात 33 कोटी देव आहेत. तर आज धनत्रय एकादशी म्हणजे सांगायचं म्हणलं म्हणजे आज तिची पूजा करायची, तिला स्नान घालायचे, गंध अक्षदा लावायच्या आणि तिला हार घालायचा. तिचे मोठ्या आनंदाने उत्सव करायचा. तिला गोडधोड पुरणपोळीचा नैवेद्य द्यायचा. तर आपल्या घरात सुख शांती आणि समाधानी वाटते. तुम्हाला जर आपल्या घरात सुख समाधानी शांतता ठेवायची असेल आणि धनलक्ष्मी म्हणलं म्हणजे कामधेनू, तर तुम्ही पहिले गाईलाच खुश ठेवा आणि त्यानंतर घरच्या लक्ष्मीला खुश ठेवा. घरची लक्ष्मी खुश तर तुमच्या घरात सगळं भरभराट होईल. तर दिवाळीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. घर आली आली दिवाळी, दिवाळीचा पहा थाट, घरामध्ये दिवे लावा 360. 5 दिवसाची दिवाळी बहु आनंदाने करा. घरची लक्ष्मी ठेवा खुश, तेव्हा तुमची उजळेल कूस. घरची लक्ष्मी ठेवा खुश, तेव्हा तुमची उजळेल कूस. 5 दिवसाची दिवाळी बहु आनंदाने केली. भावाने बहीण भाऊबीजेला नेली. भावजाईने नंदेची साडी चोळीची बोळवण केली आणि लाडू पेढ्याचे फराळाचे दिले आणि नंदेला भावाने सासरला पाठवले. तर मंडळी, बहिणीला ठेवा खुश, तुमची होईल भरभराट. 5 दिवसाची दिवाळी बहु आनंदाने केली. भावाने बहीण भाऊबीजीला नेली आणि भाऊजाईने नंदेची साडीचोळीची बोळवण केली. माझे सिंधुताई शेळकेचे हा व्हिडिओ लक्षात ठेवा. आईबापाची करा सेवा, तुम्हाला मिळेल मेवा. सिंधुताई शेळकेचा हा व्हिडिओ लक्षात ठेवा. चला तर मंडळी, भेटूया उद्या. रामकृष्ण हरी माऊली.